शिवजयंती निमित्त समता नगरमध्ये वही, पेन आणि खाऊ वाटपाचा स्तुत्य कार्यक्रम. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे. मिरज येथे समता नगर भागात शिवजयंती सर्व जाती धर्मांच्या लोकांनी मिळून उत्साहात साजरी केली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून गांधी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप शिंदे आणि प्रमुख उपस्थिती म्हणून भीम आर्मीचे जैलाब शेख होते. जयंतीनिमित्त लहान मुलींना वही, पेन, शालेय साहित्य, गोड पदार्थ म्हणून जिलेबी आणि चॉकलेटचे वाटप प्रमुख पाहुणे आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संदीप शिंदे साहेब म्हणाले की शिवाजी महाराजांचे विचार हे प्रत्येकाने आत्मसात केले पाहिजेत. कायद्याचे पालन करून पोलिसांना मदत करून शिवजयंती साजरी करावी, असेही ते म्हणाले. यावेळी जैलाब शेख म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते. महिलांपासून लहान लेकरांपर्यंत आणि शेतकरी ते शेतमजूर आणि शेतीच्या पिकांची काळजी घेणारे आणि रयतेचे हित जपणारे, कोणावरही अन्याय अत्याचार होऊ न देणारे, न्यायप्रिय, 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन राज्यकारभार करणारे, रयतेच्या हितासाठी सर्वस्वाचा त्याग करणारे राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. या कार्यक्रमाचे नियोजन आणि आभार विजय बल्लारी यांनी मानले. यावेळी police head constable Pandurang Kharat, सामाजिक कार्यकर्ते विजय बल्लारी, सचिन शिरसाट, पप्पू कोळेकर, सतीश पावशे, संभाजीमामा कांबळे, बसू जडगे, राकेश कांबळे, गोकुळ गवारे आणि हनुमंत कांबळेंसहित भागातील नागरिक आणि लहान मुले मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समतानगरमध्ये शिवजयंती अतिउत्साहामध्ये व सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन या भागातले सामाजिक कार्यकर्ते विजय बल्लारी असतील व आमचे कोडेकर असतील व सचिन असतील, या भागातले सर्व कार्यकर्त्यांनी मिळून विजय बल्लारी यांच्या नेतृत्वाखाली आज शेकडो लहान मुलांना वह्या आणि पुस्तक वाटण्याचं काम केलं. आज बघितलं तर शिवजयंतीनिमित्त इथं तिथं कार्यकर्ते डिजिटल फोटो वगैरे लावून फालतू खर्च करून डीजे वगैरे वाजवून नको ते वायफळ खर्च करतात. त्या सर्व वस्तूला विजय बल्लारी व त्यांच्या मित्रमंडळाने फाटा देऊन एक चांगला आगळा वेगळा उपक्रम या भागामधला राबविला. मुलांना वही, पेन, चॉकलेट आणि खोडरबर यासह कंपास वगैरे अनेक भेटवस्तू दिली. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून गांधी पोलीस स्टेशनचे API Sandeep Shinde साहेब व या भागातील सामाजिक कार्यकर्त्यांनी या भागात येऊन शिवजयंती अतिउत्साहामध्ये साजरी केली. शिवाजी.